मित्रांनो नमस्कार, मी आज आहे पंचबोलच्या खोऱ्यात आणि माझ्यासोबत आहेत आदरणीय वासुमामा खडके, खडके गुरुजी यांचे सुपुत्र. आणि आम्ही ज्या ठिकाणी आलो आहे ना, अशा ठिकाणी आलो आहे की जिथं माकडं, धुग्या, त्यानंतर म्हणजे पक्षी, हा हे लोकंसुद्धा येऊ शकत नाही अशा ठिकाणी. आणि तुम्हाला जर ते जागा आणि ते वाट दाखवली ना, तर तुम्ही म्हणणार की अरे बापरे, किती डेंजर जागा. तर पहा मित्रांनो, मी तुम्हाला दाखवतो. ही कप पहा आणि हे पंचबोलचा जंगल आहे मित्रांनो. तुम्हाला अंधारी, अंधारी नाही काय?
अंधारी म्हणून. हां हां, पंचगोलची पंचगोलचाच खालचा भाग अंधारी म्हणून.
अंधारी, अंधारी म्हणून आहे. आणि तुम्हाला आता इकडे हा जो आहे हा दिसेल तुम्हाला, पाहू शकता हे पंचबोलवर दिसणारे म्हणजे इकडून जे पर्यटक आहे ते पर्यटकसुद्धा दिसतात आपल्याला. हे पहा, हे पंचबोलवर थांबलेले पर्यटक आहेत आणि पाच आवाज येतात इथून. म्हणजे पंचबोलची ती वरची दरी आहे आणि आम्ही खाली कफाटमध्ये आहोत, तुम्ही पाहू शकता हे. आणि इकडून वाहत येणारा जो धबधबा आहे, नदी आहे, त्यानंतर हा जो परिसर आहे हा परिसर अतिशय डेंजर असा खोरो, खूप मोठा खोरा आहे. अंधारी खोरा सांगत आहे मामा याचं नाव. आणि इकडे समोर आबापूर, बोरखडी, म्हणजे हा जो जंगल आहे मामा, हा कुठं निघतो इकडे समोर?
हा तिकडे आपला याला निघते ना ते कुंड कुवा तिकडं.
कुंड कोहा या भागात निघतो. आणि इकडून पायदळ जाता येते का मामा?
हो.
बापरे, म्हणजे पायीसुद्धा आपण जाऊ शकतो या. आणि कुंड कोहा तारुबांधा.
कुंड कुवा तारुबांधा तिकडे.
आणि मामाला ह्या सगळ्या वाटा माहीत आहेत आणि म्हणजे एक्सपर्ट आहेत. मी तुम्हाला सांगतो की आज त्यांचं वय जवळजवळ 55, किती आहे मामा तुमचं वय?
55.
55 वर्ष वय आहे, पण ते आजही 24-25 वर्षासारख्या तरुणासारखे दिसतात. आणि बिलकुल म्हणजे कितीही कफाट असो, दरी असो, त्यांना बरोबर वाटा माहीत आहेत. आणि एवढ्या घनदाट जंगलामध्ये त्यांनी मला आणलं. तर धन्यवाद मित्रांनो.